जीवन जगण्याची कला रामायणातून मिळते. परमेश्वर आणि भक्ती यांच्यातील संदेश वहन संत करतात, ते समाजाला भलं करतात. संत ज्या ज्या ठिकाणी जातात तेथे अध्यात्म संस्काराचा पाया अधिक मजबूत होतो, असे प्रतिपादन साध्वी सोनालीदिदी करपे यांनी केले. शहरातील संत ज्ञानेश्वर नगरीत तहसील कार्यालय मैदानावर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त कल्याण स्वामी संस्थान चकलंबा गेवराई बीड अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्थापिका साध्वी सोनालीदिदी करपे यांच्या रसाळवाणीतून संगीतमय प्रभू श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले असून त्याचे सहावे पुष्प गुंफताना त्या बोलत होत्या. सौ प्रिया व पियुष कोल्हे यांच्या हस्ते आरती रामायण ग्रंथाचे पूजन झाले. प्रारंभी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरीजी महाराज, विश्वात्मक जंगलीदास माऊली आश्रमाचे परमानंद गिरीजी महाराज, चांगदेव महाराज, अशोकनंद महाराज, सार्थकानंद महाराज, अनंतराज महानुभाव सुरेगाव आदी संत महंतांचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी महाराज या प्रसंगी बोलताना म्हणाले की, गेल्या तीन वर्षांपासून या पंचक्रोशीतील भाविकांना सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट अध्यात्म ज्ञानाची शिदोरी देत आहे. कथा या जीवनाच्या व्यथा दूर करतात, यातून अध्यात्म प्रबोधन होते. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे समाजकार्य अनेकांना प्रेरणा देणारे आहे. विश्वात्मक जंगलीदास माऊली आश्रमाचे परमपूज्य परमानंद गिरीजी महाराज म्हणाले की, माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी अनेकांना जीवन जगण्याचा मार्ग दाखविला. या भागात सहकाराच्या माध्यमातून शाश्वत विकासाला त्यांनी सर्वोच्च प्राधान्य दिले. साध्वी सोनालीदिदी करपे म्हणाल्या की, पैठणच्या संत एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी होते आणि कथास्थानावर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरीजी महाराज आले, हा अलौकिक योग आहे. मनुष्याने नेहमी सत्कर्म करावे. संत संगीताचा प्रभाव मतिमंदालाही हुशार बनवतो. रावणाने फसवून वेषांतर करून साधूच्या रूपात सीतेचे हरण केले. शबरी भेट आदी प्रसंगावर साध्वी सोनालीदिदी करपे यांनी सखोल विवेचन केले.
मुक्ती प्राप्त केलेली कोणती वाईट आहे? निर्णय घेतलाय का राक्षसानं हरिण होण्याचा, का रामरायाच्या हातानं मृत्यू प्राप्त व्हावा ही लालसा? हाच निर्णय आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये घ्यायचा आहे. रामाच्या हातानं मरायचं का रावणाच्या हातानं मरायचं? मरण तर प्रत्येकाला त्या गोष्टीला सामोरं जायचंय, कारण या जगामध्ये कोणी अमर नाही. कथेच्या पहिल्या का दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, दोनशे वर्षापूर्वी आपल्यापैकी एकही इथे नव्हतं आणि आणखी दोनशे वर्षानंतर आपल्यातून एकही इथे राहणार.
ऐकता ना तुम्ही का टेन्शन मध्ये आले? कोणीच नसणार आहे. जायचं ठरलेलं आहे, पण जायचंय कसं? तुम्ही म्हणाल ताई आता कुठे राम आणि रावण आहेत? चुकीची कर्म करून जीवन संपवणं, रावणाच्या हातानं मरणं, जीवनामध्ये सत्कर्म करून भगवत भक्ती करून कथा ऐकून मृत्यूला प्राप्त होणं म्हणजे रामाच्या हातानं मृत्यूला प्राप्त होण्यासारखं आहे. शेवट सुंदर व्हावा, भगवत चिंतन करत व्हावा, संत सेवा करत व्हावा. मारीच रामाने निर्णय घेतला, मी हरिण होतो. पाहता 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 सुंदर हरिण, एवढं सुंदर हरिण हरिण बनले. सुंदर त्याचे कान आहेत, निमुळते त्याचे पाय आहेत, छोटीशी शेपटी आहे, अंगावरती हिरे माणिक मोती जडलेले आहे, सोन्याची कांती आहे, कान लुकू लुकू हलवत, टुन टुन उड्या मारत, मान मुरडत, अंग खाजवत, असं ते सुंदर हरिण पंचवटीमध्ये आलंय. आणि मा सीता तेव्हा फुलं तोडत होत्या. सुंदर सोन्याच्या हरणाला पाहिलंय आणि सीतामाईनं हातातला फुलांचा कटोरा टाकून दिलाय. धावत आल्या आपल्या मालकाकडे, स्वामी राघवा, मी सुंदर सोन्याचं हरिण पाहिलंय. जानकी, सोन्याचं हरिण नसतं ग. चक्षुर्वाय सत्यम, खरं सांगते मी स्वामी, माझ्या डोळ्यानं पाहिलंय, सुंदर हरिण आहे, टुन टुन उड्या मारत, मान मुरडत, अंग खाजवत, कान लुकू लुकू हलवत, सुंदर हरिण आहे. जानकी, असं सोन्याचं हरिण नसतं. नाही स्वामी, कसं पाहिलं ते तुम्हाला सांगते. तोडिता फुले मी राघवा रामा, सहज पाहिला जाता मज आणून गाहो हरिण अयोध्यानाथा. आणून गाहो हरिण अयोध्यानाथा. आणून गाहो हरिण अयोध्यानाथा. स्वामी, एवढं सुंदर हरिण आहे, सत्य सांगते मी तुम्हाला. किती किती मृगाचे रक्षण मी त्या त्या मृगास धरणे अशक्य हेचे म्हणू.
शिवतांडव नृत्याच्या झाकीने भाविकांना मंत्रमुग्ध केले. भगव्या वस्त्र परिधानाने भाविकांची उपस्थिती विशेष खुलून दिसत होती.